अतुल दादा मते यांच्या अभिष्ट दिनानिमित्त आडगाव येथे हरित उपक्रम. श्री तुळजाभवानी देवी दरबार मंदिर आडगाव नियोजित जागेवर वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. श्री अतुलदादा मते यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त श्री तुळजाभवानी देवी दरबार मंदिराच्या नियोजित जागेवर वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पर्यावरण रक्षणाचा संदेश देत हा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी जपत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात गुरुवर्य श्री संदेश दादा बोराडे, श्री अतुल दादा मते, सचिन भाऊ जाधव, अमोल मते, ऋषिकेश साळुंखे, किरण मते, देविदास निर्भवणे, रंगनाथ गडाख, ज्ञानेश्वर भोसले, रामदास घोरपडे, नवनाथ खालकर, बबलू मते, कृष्णा गडाख, अभिमते, प्रणव हदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. जाधव फाउंडेशन व समस्त ग्रामस्थ आडगाव यांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. या उपक्रमामुळे केवळ हरित संवर्धनाचाच नव्हे तर ग्रामस्थांच्या एकजुटीचाही सुंदर प्रत्यय आला. आपलं शहर आपली नजर. Bureau report, Nashik Tej.
मी बोलतो गुरुवर्य संदेश दादा बोराडे. प्रथमतः अतुल दादांना वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. या ठिकाणी अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणारे आई तुळजाभवानीचं मंदिर अत्यंत मोठ्या स्वरूपात या ठिकाणी होणार आहे आणि पहिल्याच वेळ अशी आहे का या ठिकाणी वृक्षारोपणाचं पहिलंच कार्य आदरणीय दादांच्या हातून होत आहे. तर या मंदिराला दादांचं सहकार्य लाभावे हीच इच्छा आणि अखंड अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणारे आई तुळजाभवानीचं काम देखील लवकरात लवकर आपण या ठिकाणी चालू करतोय. तर जितकं काही प्रमाणात शक्य असेल तितक्या प्रमाणात मदत करून, सहकार्य करून जितक्या मोठ्या स्वरूपात आपल्याला मंदिर करता येईल तितक्या मोठ्या स्वरूपात आपण हे मंदिर करावं, हीच माझी मनस्वी इच्छा.
त्या अर्थाने आता भाऊंनी जर सांगितलं तर महाराष्ट्राचा वारसा आणि वसा खऱ्या अर्थाने दातृत्वाचा आहे आणि आज महाराष्ट्र असेल, आडगाव असेल, या ठिकाणी अनेक दानशूर लोक आहे, पण कोणतीही भूदान करत असताना दानत ही फार महत्त्वाची असते. आज सचिन भाऊ जाधवांच्या माध्यमातून या ठिकाणी बोराडे बाबा जे दरबार चालवतात, त्या दरबारात अनेक सेवेकरी आहे. त्या सेवेकऱ्यांना एक चांगली सेवा उपलब्ध व्हावी या माध्यमातून आज इथं मंदिरासाठी खऱ्या अर्थाने सचिन भाऊंनी जे भूदान केलं यांचं कौतुक केलं तिथं कमी आहे. कारण आज रक्तदान असेल, श्रमदान असेल, अन्नदान असेल, अशा अनेक गोष्टी होतात, पण आपल्याकडे भूदान हल्ली काही कोणी करताना दिसत नाही. तर सचिन भाऊंनी जे पाऊल उचललंय ते खऱ्या अर्थाने एक धार्मिक सोहळा या ठिकाणी चांगला होणार आहे आणि एक तुळजाभवानी मातेचं मंदिर बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहणार आहे. मी या संपूर्ण परिवाराला आणि इथे जे जे कोणी सेवेकरी आहेत किंवा सचिन भाऊ आहेत, या सर्वांना ह्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा शब्द देतो की मंदिर जीर्णोद्धारासाठी किंवा उभारणीसाठी जे काही माझ्याकडनं मदत लागेल ती सर्वतोपरी मदत मी या ठिकाणी करेल. आणि आज जी मूर्तीभेट केली त्याच्यामध्ये मी कळसापर्यंत शेवटपर्यंत आपल्या सोबत असेल असा शब्द आपल्या सर्वांच्या साक्षीला देतो आणि या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.